मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास ऑडिओ बुक भाग 16. मेघा म्हणाली होती, परमेश्वर नेहमी आपल्याला सुचवत असतो, फक्त त्याच्या हिंट आपल्याला समजायला हव्या. तेच समजण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. संध्याकाळी काम संपल्यावर आम्ही तिघे चौपाटीवर गेलो. विभाने मला विचारले.
या पृथ्वीच्या निर्मितीची संकल्पना भौगोलिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून वेगवेगळी का आहे?
मी विभा आणि प्रभाला मेघाने काय सांगितले ते सांगतो आणि मग आम्ही त्यावर चर्चा करतो. त्यातूनच हा प्रश्न विभाच्या मनात आला असावा. हा गहन आणि कुतूहलाचा विषय आहे. भौगोलिक दृष्टिकोन आजपासून मागे जातो, परीक्षण करून भाकिते ठरवली जातात, मग जितके मागे जाता येईल तितके जाऊन अनुमान काढले जाते. वैदिक शास्त्र सुरुवात कशी झाली हे सांगते, पण त्याचा पुरावा आपल्याजवळ नाही. आपल्याला त्यावर पूर्ण विश्वास ठेवून त्या दृष्टीने विचार करायला पाहिजे, असे मेघा सांगते. BhagavadGita मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनास विश्वनिर्मितीबद्दल सांगतात. प्रथम ब्रह्मदेव, त्यानंतर 7 महर्षी, 4 सनकादिक आणि 14 मनु असे एकंदर 25 महर्षी यांना संपूर्ण ब्रह्मांडातील सर्व जीवांचे प्रजापती असे म्हटले आहे. म्हणजे ब्रह्मदेव हे झाले पितामह आणि परमात्मा हे झाले प्रपितामह.
हे सगळे कसे दिसत होते? ब्रह्ममंदिरात दिसतात तसे का?
हे सगळे मनुष्य नाहीत. आपण त्यांना मानवी रूप दिले आहे, जेणेकरून आपण त्यांची पूजा करू शकू. आपल्याला ब्रह्म, विष्णू, महेश हे एकाच धडाला 3 शिर असलेली मूर्ती मंदिरात दिसते. ब्रह्मा म्हणजे निर्मिती, विष्णू म्हणजे स्थिती आणि महेश म्हणजे लय असे संबोधले आहे.
जरा विस्तृत करून सांगतो का?
काही लोक इलेक्ट्रॉन, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन यांना देखील ब्रह्मा, विष्णू, महेश असे म्हणतात.
ब्रह्मदेवाकडे सर्व निर्मितीचे काम सोपवले आहे. विष्णूकडे सर्व जीवांची पालनपोषणाची जबाबदारी आहे. त्याचप्रमाणे स्थिती निर्माण केली जाते. महेश म्हणजे शिवाने सर्वांच्या मृत्यूचे उत्तरदायित्व घेतले आहे. प्रत्येक जीव याच वर्तुळातून फिरत असतो.
म्हणजे ज्याला तोंड दिले आहे त्याच्या दाण्याची सोय देखील केली गेली आहे. फक्त तो मिळवण्यासाठी प्रयत्न चालू ठेवावे.
बरोबर.
पण शास्त्रीयदृष्ट्या देव आहे हे सिद्ध का करू शकत नाही आपण? हे ब्रह्मांडातील बदल आपोआप घडतात की देव हे सगळे घडवतो?
या ब्रह्मांडात फील्ड्सचे अस्तित्व आहे, जसे की गुरुत्वाकर्षण, चुंबकीय, पण त्याला आपण पाहू शकत नाही, बरोबर ना?
हो, पण त्याचे अस्तित्व सिद्ध झाले आहे.
हिग्स फील्ड आणि गॉड पार्टिकलचे अस्तित्व पण सिद्ध झाले आहे. गणिताच्या मदतीने शास्त्रज्ञांनी हे प्रयोगाच्या अगोदर सिद्ध करून दाखवले होते.
बरोबर, त्यावरही संशोधन चालू आहे. आपण अस्तित्व नाकारून ते शोधायचे प्रयत्न करणे आणि त्याचे अस्तित्व आहे यावर विश्वास ठेवून प्रयत्न करणे यामध्ये फरक आहे. आपले पूर्वज आपल्यापेक्षा हुशार होते. वैदिक शास्त्रावर विश्वास ठेवून आपण प्रयोग करून हे सिद्ध करायला हवे.
ते इतके सोपे नाही.
हो, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे?
साध्या भाषेत सांगायचे म्हणजे आपल्या जन्मापासून आपले पालनपोषण आईवडील करतात. प्रथम त्यांच्यातला देव ओळखावा. त्यांना म्हातारपणात आपण साथ द्यावी. ते फक्त आपल्या प्रेमाचे भुकेले असतात. समाज कल्याणाचे कार्य आईवडिलांपासून सुरू करावे. मग आपले शिक्षक, त्यांचा आदर करावा, कारण आपल्या बालमनाला पैलू पाडण्याचे काम त्यांनीच केलेले असते. आपल्याला एक वेळ सिनेमा नटनट्यांचे नावे पाठ नसतील, पण शाळेतील शिक्षकांचे नाव विसरणे कठीण.
हो ना.
त्यांच्यामुळे तर आपण इथवर पोचलो. शिक्षक आणि पालक त्यांचे काम निरपेक्षपणाने करत असतात. मनुष्यातला देव बघायचा असेल तर त्यांच्यामध्ये बघावा. आपल्यालाही ते शिकून घ्यायला पाहिजे. मग आपल्याला समाजातील झटणारे मानवरूपी देव दिसतात. प्रत्येकाच्या हृदयात देव स्थित आहे, म्हणून सर्वांकडे दिव्यत्वाच्या भावनेने पाहावे आणि जमल्यास त्यांना मदत करावी. कारण देव कोणत्या रूपात आपली परीक्षा घेत असेल कोण जाणे.
परीक्षा?
हो, त्याशिवाय त्याला देखील कसे कळणार कोणता जीव त्याच्या जवळ आहे.
परमेश्वर आपली परीक्षा कशी घेणार? तू सांगितल्याप्रमाणे तो अव्यक्त आहे, म्हणजे मनुष्य प्राणी नाही. याचा अर्थ त्याच्याकडे मन, भावना, इच्छा या देखील नाही. त्याच्याकडे आपल्या सर्वांचा पाप पुण्याचा हिशोब कसा असेल? माता पित्याला सांभाळणे आपले कर्तव्यच आहे. शिक्षकांचा आदर करावा, समाजासाठी काहीतरी करून आपले ऋण फेडावे, हे देखील बरोबर आहे. पण कोणीतरी आपली परीक्षा घेत आहे हा धाक मनात बाळगून हे सर्व का करावे?
प्रभाला अजूनही परीक्षेची भीती आहे वाटतं.
कारण माणसाच्याही मर्यादा आहेत, त्या पलीकडे तो जाऊ शकत नाही. एका पॉइंटला येऊन तो थांबतो. चूक आणि बरोबर, सत्य आणि असत्य यामधील भेद त्याला कळत नाही आणि त्याची द्विधा मनस्थिती होते. अशा वेळेस देव त्याला कुठच्या ना कुठच्या रूपामध्ये येऊन मार्गदर्शन करतो. त्याच्या स्वतःच्या काही इच्छा अपेक्षा नसल्या तरीही तो इतरांच्या पूर्ण करतो. आपल्याला फक्त त्या गोष्टीची जाणीव हवी. कोणतेही चुकीचे काम करण्यापूर्वी जर मनात भीती असेल तर आपण एक पाऊल मागे येतो आणि परत विचार करतो ना. आपल्या मनात धाक नसेल तर आपल्यातील तामसवृत्ती फळावेल आणि त्याला आळा बसणार नाही.
मानलं, पण धाक, भीती ह्या तर नकारार्थी स्पंदनं आहेत ना? त्यामुळे नको त्या गोष्टींचा जन्म होतो.
मी जर आज चोरी केली तर मला तुरुंगवास भोगावा लागेल अशी भीती मनात असेल तर ते चांगलेच आहे. पण माझ्याबरोबर काहीतरी वाईट घडणार आहे, माझे आर्थिक मानसिक नुकसान होणार आहे किंवा मला इजा पोचणार आहे अशा प्रकारची भीती धोकादायक आहे. थोडक्यात काय, मला चुकीच्या कामापासून परावृत्त करणारी भीती माझे उचित चिंतते आणि माझ्याबरोबर काहीतरी चुकीचे होणार आहे अशी भीती मला कमकुवत बनवते. बहुतांशी आपण काहीतरी चुकीचे केलेले असेल तर आपल्या मनात धाकधूक म्हणजेच दुसऱ्या प्रकारची भीती असते. पण आपण प्रायश्चित्त भोगून परत सत्मार्गावर येऊ शकतो, कारण परमेश्वर हा दयाळू आहे. तो आपल्याला माफ करतो आणि नव्याने सुरुवात करायची संधीही देतो. म्हणूनच तर वाल्याचा वाल्मिकी झाला.
हे काय नवीन? सायन्सवरून आपण अध्यात्मावर उडी मारली.
दोघांमध्ये जास्त फरक नाही आहे.
हो, या दोन्ही गोष्टी एकमेकांशी निगडीत आहेत आणि अवलंबून देखील.
मला नाही वाटत. या सृष्टीचा रचयिता कोणीतरी आहे. त्याने 25 एक प्रधान नेमले आहेत आणि ते पूर्ण ब्रह्मांड चालवत आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश आपल्या जन्ममृत्यूची आणि पालनपोषणाची सोय करतात. एका गॉड पार्टिकलच्या जोरावर हे सगळे सिद्ध होत नाही. माफ करा, मी स्पष्ट बोलतो. आदित्य, कोणती गोष्ट सिद्ध करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तुझ्या या बोलण्याला शास्त्रीय आधार आहे का?
सध्या तरी नाही. पण हे सत्य नाही असे म्हणून सोडून देणे योग्य आहे का? शास्त्रीय आधार हे एकच सत्याचे प्रतीक असू शकते का?
जे सत्य आहे त्याला शास्त्रीय आधार हा असतोच. कधी तो आपल्याला समजतो तर कधी समजत नाही.
बरोबर, माझे पण हेच म्हणणे आहे. मी जे आज सांगितले ते कोठेतरी लिहून ठेवलेले आहे. तेच सत्य मानले तर आपल्याला त्यामागचा फक्त शास्त्रीय आधार शोधायचा आहे आणि त्याची सुरुवात झालेली आहे.
अजूनही बऱ्याच गोष्टींचा उलगडा व्हायचा बाकी आहे. आपल्या मनात भावना कशा निर्माण होतात, त्याआधी शरीरात मन असते कुठे? ती पण एक संकल्पना आहे की सत्य? आणि सत्य असेल तर त्यामागे शास्त्रीय आधार आहे का?
प्रश्नांची उत्तरे शोधणे हेच तर आपले काम आहे.
चला आता घरी जाऊया, बराच उशीर झाला आहे. आपण नंतर कधीतरी बोलू. एक मात्र खरं, माझे एक मन म्हणते हे बरोबर असावे, पण दुसरे मन विचारते हेच बरोबर कशावरून, आणि मी गोंधळून जातो. आदित्य, ध्यान केल्यावर यावर विश्वास बसेल कदाचित.
कदाचित नाही, 100% बसेल याची मला खात्री आहे. असे बोलून आम्ही सगळे आपापल्या घरी आलो. येताना मी पण विचारात पडलो, माझा मार्ग बरोबर आहे ना?
मेघाला विचारू. दुसऱ्या दिवशी सकाळी मेघाला गाठले आणि विचारले, विश्वनिर्मितीच्या रहस्य गीतेमध्ये सांगितले आहे, तरीही आजच्या काळात त्यावर विश्वास का नाही?
आजच्याच काळात काय, त्या काळात सुद्धा बऱ्याच जणांचा नव्हता. बरेच राजे श्रीकृष्णाला त्याच्या जन्मानंतर बरीच वर्ष ओळखू शकले नाहीत. त्याची खरी ओळख कित्येकांना पटली नाही. मग त्याने सांगितलेली गीता त्यांना कशी पटेल? आणि जरी त्यांना पटली नाही तरी बिघडलं कुठे?
तेही बरोबर आहे म्हणा. ज्यांना पटली नाही त्यांचा आपण विचार का करायचा?
विचारांमध्ये मतभेद असले तरीही ज्यांना आपले विचार पटत नाहीत त्यांचा द्वेष करणे चुकीचे आहे. श्रीकृष्णाच्या मनात त्याच्या मित्रांबद्दल विशेष स्थान होतं. शेवटपर्यंत त्यांनी आपली मैत्री जपली. ते प्रत्येकाच्या मदतीला धावून गेले. आपल्या आयुष्यात आलेले मित्र, सहकारी, टीकाकार यांना देखील जपावं. श्रीकृष्णाप्रमाणे त्यांच्यावर प्रेम करावं.
मित्र, सहकारी ठीक आहे, पण टीकाकार?
हो, कारण तेही आपले शुभचिंतक असतात. म्हणूनच आपल्या चुका दर्शवतात. त्यांचा मार्ग कोणताही असो, पण त्यातून आपण काय बोध घ्यायचा हे आपल्यावर आहे.
तुम्ही माझे पुन्हा डोळे उघडलेत. ज्यांना आपले म्हणणे पटत नाही त्यांच्याबद्दल उगाच आपण नकारार्थी विचार करत बसतो, त्याने आपल्यालाच त्रास होतो.
भगवान श्रीकृष्ण सर्वांच्याच हृदयात आहेत. त्यामुळे सर्वांविषयी समभाव मनात बाळगणे अपेक्षित आहे. कारण बुद्धी, निर्मोह, ज्ञान, सत्यता, सुखदुःख आणि लाभ हानी यामध्ये समत्वभाव, तप, संतोष, अहिंसा, समता, क्षमा इत्यादी भाव श्रीकृष्णापासूनच निर्माण होतात. जेव्हा आपण मंदिरात अथवा घरात देवासमोर हात जोडतो तेव्हा आपण डोळे मिटतो, म्हणजे आपल्या हृदयातील देवाला पाहत असतो. दिवसातून दोनदा तरी देवासमोर नतमस्तक व्हावं, जेणेकरून आपल्याला अंतःकरणातील देवाची प्रचिती येईल, आपल्यामध्ये नम्रतेचा भाव येईल आणि आपल्या सहकाऱ्यांसमोर आणि समाजासमोर आपली प्रतिमा स्वच्छ राहील.
वा, तुम्ही वेळीच आमचे कान उघडलेत. मला देखील माझ्या बॉसबद्दल नकारार्थी भावना मनात आणायची काहीच गरज नाही.
मी मनात म्हटले, साहिलला पण त्याचा बॉस काल ओरडला असावा. माझ्या आणि साहिलच्या मनातले आता मेघाला पण समजायला लागले वाटतं. धन्य आहोत आम्ही, आम्हाला छान मैत्रीण भेटली. तिला काहीही बोललो नाही.
अर्थात याचा अर्थ असा की देव सगळीकडे आहे. आपल्या मनात त्याच्या अस्तित्वाबद्दल जरासुद्धा शंका येता कामा नये. मनुष्यातला देव आपण पाहतोच, सर्व प्राण्यांमध्ये पण तो आहे. ईश्वराने निर्माण केलेलं हे प्राणी साम्राज्य किती विशाल आहे.
करोडो प्रकारचे प्राणी आहेत. जलचर प्राण्यांमध्येही कितीतरी प्रकार आहेत. निरनिराळ्या अभयारण्यात आणि समुद्राच्या तळाशी जाऊन आपण ते विश्व अनुभवायला हवं. ते पाहून आपण थक्क होऊन जाऊ आणि तेव्हा आपल्याला या किमयागाराचे आभार मानावेसे वाटतील. निसर्गामधील ईश्वर पाहायचा असेल तर डोंगर, नद्या, समुद्र पहा. सूर्योदय आणि सूर्यास्त पहा. संधीप्रकाशाने आकाशात निर्माण झालेल्या विविध रंगछटा पहा. इंद्रधनुष्य पहा. प्रत्येक प्रसंग आपल्याला आनंद देणारा आहे. परमेश्वर सगळीकडे आहे. हे जग व्यापून राहिला आहे. फक्त त्याच्याकडे पाहण्याची दृष्टी आपल्याजवळ हवी.
पण त्याचे खरे रूप पाहायची उत्सुकता सर्वांना आहे. क्रमशः.